बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी सर्वदूर जोरदार पाऊस झाला आणि याच पावसामुळे बीड जिल्ह्यातील छोटी मोठी धरणं भरलेली आहेत. मात्र सर्वात मोठं जिल्ह्यातील धरण म्हणजे मांजरा धरण, जे बीड जिल्ह्यासह लातूर आणि धाराशिव जिल्ह्याची ताण भागवतो आणि त्याचबरोबर शेती पाण्याची देखील ताण भागवणारं जिल्ह्यातील सर्वात मोठं धरण, जे की 32 एकरावरती हे संपूर्ण धरण जे आहे ते पसरलेलं आहे. आणि गेल्या अनेक दिवसांमध्ये आणि मागच्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळाला. पाटोदा परिसरामध्ये जोरदार पाऊस झाला आणि डोंगर पट्ट्यातील झालेल्या पावसामुळे पाणी खाली आलं आणि याच पाण्याच्या आवकीमुळं या ठिकाणी जे धरण आहे ते पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. आणि या ठिकाणचं चित्र जे आहे आपण साम टीव्हीच्या खास प्रेक्षकांसाठी ड्रोनच्या साहाय्याने टिपत आहोत. आणि जोरदार पावसामुळे, जोरदार पावसाच्या बॅटिंगमुळे धरण जे आहे ते यंदा ओव्हरफ्लो झालेलं आहे. आणि या परिसरातील त्याचबरोबर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्हा या तीनही जिल्ह्यांची ताण भागवणारं सर्वात मोठं धरण म्हणजे मांजरा प्रकल्प. आणि याच प्रकल्प भरल्यामुळे शेती पाण्याच्या बरोबरच पिण्याच्या पाण्याची देखील चिंता मिटलेली आहे. शेतकऱ्यांमध्ये आणि येथील नागरिकांमध्ये आता आनंद व्यक्त केला जात आहे. आणि साम टीव्हीच्या खास प्रेक्षकांसाठी हेच ड्रोन दृश्य मांजरा धरणाचं. ड्रोन सौजन्य सुशांत काशीद सोबत मी योगेश काशीद, SAAM TV, Manjara धरण, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.